तिसाव्या वार्षिक सभेचे अध्यक्ष, या कारखान्याचे चेअरमन माननीय सीताराम पाटील गायकर साहेब, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, अमितजी भांगरे, तळपडे साहेब, मधुभाऊ नवले, सर्व मान्यवर सगळ्यांचा खरं तर नामोल्लेख करावा. कारखान्याचे सर्व संचालक मंडळ आणि सर्व शेतकरी बंधूंनो, खरं तर मी फार असं लांबलचक भाषणही करणार नाही, मुद्दे मांडणार नाही. याचं कारण असं, खरं तर हे समृद्धी मंडळाचं संचालक मंडळ दोन वर्षापूर्वी निवडून आलं आणि आम्ही ज्यांचं काम केलं ते मंडळ आमचं पडलं. पण ते पडल्यावर म्हणले यांनी आमचं कामच केलं नाही. आम्ही यांचंही केलं नाही, त्यांचंच करीत होतो, पण ज्यांचं केलं ते म्हणतात यांचं आम्ही यांनी आमचं कामच केलं नाही. पण असो, तुमच्या ताब्यात हा कारखाना विश्वासानं दिला. बहुजन समाजाचा चेअरमन या ठिकाणी पहिल्यांदा या तालुक्यात झाला, हा खरा सर्वांना अभिमान आहे. आणि खरं तर मित्रांनो, एखादा माणूस एक पाच मिनिटात मरणार आहे, पाचच मिनिटात मरणार आहे, पण त्याला जर दोन थेंब तीन थेंब पाणी जर त्याच्या तोंडात पडलं तर तो जिवंत होणार आहे. तर वेळेत जर ते दोन तीन थेंब पाण्याचे पडले आणि तो जर जिवंत झाला तर त्याच्यात थोडी किमया आहे. पण तो जर मेला आणि नंतर तुम्ही गंगेतही बुडवला तरी त्याचा काही उपयोग नाही. आज ही वार्षिक सभा होते, तुम्ही ही लाईट पाहतात, हा स्टेज पाहतात, हा मांडव पाहतात, ही वार्षिक सभाच झाली नसती. चौऱ्याण्णव कोटी रुपये या जर सरकारने दिले नसते डॉक्टर साहेब, तर आज ही वार्षिक मीटिंग घ्यायला सुद्धा या कारखान्याची परिस्थिती नव्हती, कर्मचाऱ्यांना पगार करायला परिस्थिती नव्हती, शेतकऱ्यांना त्यांचं ऊसाचं पेमेंट द्यायला परिस्थिती नव्हती. ठीक आहे, कर्ज मिळतं, प्रॉपर्ट्या किंवा नियमात बसत नव्हतं तरी कर्ज मिळालं, परंतु या महाराष्ट्र सरकारचं, या युती सरकारने जी काही हमी दिली आणि एन टी डी सीत केंद्र सरकारने ही काही चौऱ्याण्णव कोटी रुपये दिले, या दे महाराष्ट्रात अनेक साखर सम्राट आहे, मोठे मोठे उद्योगवाले, मोठे मोठे आमदार, खासदार, मंत्री असलेले लोक आहे, त्यांचा कारखाना बसला नाही, परंतु हा कारखाना बसवला. या कारखान्याला या बसवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे खरं आभार मानले पाहिजे. कारण हे वर्ष संक्रमण वर्ष आहे, या वर्षात हा कारखाना बंद पडला असता भविष्यात दहा वीस वर्ष पुन्हा हा कारखाना चालला नसता, इथं कोणाला तरी खाजगी लोकांना हा चालवायला द्यावा लागला असता, विकावा लागला असता आणि वाईट परिस्थिती या कामधेनूवर आली असती, बाजारपेठेवर आली असती, शेतकऱ्यांवर आली असती, कामगारांवर आली असती. आणि म्हणून जी काही दुरुस्त्या करायच्या, सुधारणा करायच्या, मागे जे काही चुका झाल्या त्याच्यात दुरुस्ती करून पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. आणि म्हणून पुढच्या पिढीला खरं तर सहकारातले अनेक नियम डॉक्टर साहेब बदललाय, कॉपरेटिव्ह क्षेत्रासारखं हे आता कॉपरेटिव्ह क्षेत्र होतंय की जेणेकरून सहकाराला एक चांगला दर्जा मिळावा. आज अमितभाई शहांनी या देशातला सहकाराचे अनेक कायदे बदलले आहेत, आणि म्हणून सहकाराला या देशात खूप चांगले असे दिवस येणार आहे. आणि ते दिवस येत असताना आपली ही कामधेनू खरं तर डौलानं या ठिकाणी उभी राहिले पाहिजे. कामगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांचा ऊस गाळप आपल्याच तालुक्यात झाला पाहिजे. नाहीतर कोणाच्या तरी भाडेतत्वावर हा जर कारखाना गेला, ही वाईट दिवस पुढची पिढी आपल्याला विचारील, तुम्हा आम्हाला विचारील, कारण तुम्ही तेव्हा काय करत होता. आणि म्हणून मी या ठिकाणी फक्त अभिनंदनाचा ठराव मांडणार आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब असतील, मधुकरराव पिचड असतील, या सर्वांनी खरं तर या आपल्याला जे काही चौऱ्याण्णव कोटी रुपये कर्ज मिळालं याच्यासाठी मदत केली, या सर्वांचा मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.